श्रीरामपुरात पिण्याच्या पाण्यात मैलायुक्त सांडपाणी आढळलं होतं आणि तेचबरोबर तीन जणांविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. जाणीवपूर्वक पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फोडली आहे, तर पाईपलाईन फोडून मैलायुक्त सांडपाणी सोडल्यानं खळबळ उडाली आहे. श्रीरामपूर शहरातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यात थेट घरातील मैलायुक्त सांडपाणी सोडल्याचं उघडकीस आलं असून नगर परिषदेचे नगर अभियंता अभिषेक मराठे यांच्या तक्रारीवरून मिल्लत नगर येथील तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
श्रीरामपूर नगरपालिकेची पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला मिल्लतनगर परिसरामध्ये तेथील तीन नागरिकांनी कशाच्या तरी साहाय्याने पाईपलाईनला छिद्र पाडून त्यामध्ये त्यांचे वापरते सांडपाणी सोडून पाणी दूषित केले. तसेच त्या सांडपाण्याचा सांडपाण्याला नागरिकांच्या जीवितास अपाय उत्पन्न होईल अशा पद्धतीने त्याचा त्याच्यात बदल केले. या याबाबत श्रीरामपूर नगरपालिकेचे अभियंता अभिषेक मराठे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आज रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
श्रीरामपूर नगरपालिकेत पिण्याच्या पाण्याच्या वारंवार तक्रारी येत असल्याने सर्वे केला व त्यानंतर वॉर्ड क्रमांक एक मिल्लतनगर या ठिकाणी काही नागरिकांनी श्रीरामपूर नगरपालिकेच्या पाईपलाईनमध्ये सांडपाणी सोडण्याचे कृत्य केले व ते आढळून आल्यानंतर श्रीरामपूर पालिकेमार्फत अशा नागरिकांना नोटीस बजावून तात्काळ कारवाई करण्यात आली व सदर पाईपलाईनवरील ते खड्डे बुजवून पाईपलाईन दुरुस्त करण्यात आली.